नमस्कार मंडळी मंडळी आज दिनांक वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पेडगाव इथे मैदान पार पडत आहे. एक आदत अनेक बैल, एक दुसरा अनेक बैल या प्रमाणामध्ये पेडगाव इथे मैदान पार पडत आहे. मंडळाच्या पेडगाव मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले बरेचसे टॉप नामांकित नंदी आलेले आहे. मंडळाच्या पेडगाव मैदानामध्ये एक दुसरा सेमी क्रमांक दोनमध्ये काटा किंवा चांगली जबरदस्त आणि डोळ्याचे प्राण फेडणारी लढत झाली. त्या लढतीचा निकाल कोणाला दिला, त्या लढतीमध्ये नक्की काय झालं, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. मंडळाच्या पेडगाव मैदानामध्ये सेमी क्रमांक दोनमध्ये लढत झाली. त्या लढतीमध्ये सर्व टॉप नंदी होते. शिरसोडीचा रायफल होता आणि यांच्या विरुद्ध डबल आपले सर्वांचे लाडके रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा घरचा साज होता सर्जा आणि सुंदर आणि डबल एक गाडी होती पोलीसची. पोलीस घरचा साज रणजित सरांचा सुंदर आणि यांच्या विरुद्ध शिरसोडीचा रायफल. सेमी क्रमांक दोनमध्ये काटा गिरवा चांगलीच जबरदस्त आणि डोळ्याचे प्राण फेडणारी लढत झाली. त्या लढतीचा निकाल घेतला रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंद केसरी सर्जाने आणि सुंदरने. म्हणजे निकाल घ्यायच्या अगोदर मैदानामध्ये तीस किंवा चाळीस फूट अ, मैदानामध्ये सर्व गाड्या समान पळत होत्या. तीन गाड्यामध्ये काटाकीर चांगलीच जबरदस्त लढत होती, पण तीस किंवा चाळीस फुटा निकाल राहिला होता घ्यायचा. तेव्हा सुंदरने आणि हिंदकेसरी सर्जाने असा गेर टाकला की शेवटच्या क्षणी सुट्टा आणि सुट्टाच निकाल घेतला आणि चांगलाच दणक्यामध्ये आणि चांगल्याच दरारामध्ये फायनलला आज प्रवेश केलेला आहे. बरेच दिवसानंतर हिंदकेसरी सर्जा आणि सुंदर आपल्याला आज फायनलला दिसते. आज शंभर टक्के एक नंबर फिक्स सर्जा आणि सुंदरचा. त्यांना आजच्या पेडगाव मैदानासाठी फायनलला खूप साऱ्या शुभेच्छा. आजच्या मैदानामध्ये एक नंबर करेल हीच अपेक्षा ठेवतो. व्हिडिओबद्दल तुमचं मत आम्हाला नक्कीच कळवा. धन्यवाद.